आज थाट कुणाचा? परेश म्हात्रे, मॅन फ्रॉम नवेगाव, चढाईची धुरा. पहिली चढाई काय सांगून जाईल. रेडर बाद रायवाडी. बोनस. गुणफलक आहे का? हिमांशू म्हात्रे हाच तारणहार ठरेल मैदानावर आणि मात्र एक गुण निश्चितच असेल. विराज राणे. क्षेत्ररक्षण होऊ शकेल, काही घडू शकेल या मैदानावर. नवेगाव संघ जर 92 मधून 192 मधून जर जाऊ शकतोय तर या मैदानावर काही घडवू शकतो. झाला आणि इतिहास रचला गेला. क्षेत्ररक्षण जवळ जवळ झालंच होतं. चला 3 गुण, सुपर रेड. 5-1. पुन्हा एकदा एक गुण निश्चितच पाहायला मिळेल. 5-2. चढाईची धुरा. अजून खेळ बाकी आहे. ढासळलेला बुरुज जिंकू शकता नवेगाव संघ. क्षेत्ररक्षण आणि मात्र परेश म्हात्रे. अशा तऱ्हेनं हा सामना 5-5 रेडचा पाहत असताना विजयाचा शंखनाद, शेवटची चढाई. अशा तऱ्हेनं अंतिम सामना खेळण्यासाठी पात्र ठरतोय पांडबादेवी रायवाडी.